मोदी सरकार, अरे मोदी सरकार, मोदी सरकार, अरे बोल जवाना, अरे बोल जवाना, अरे जोर से बोल, अरे जोर से बोल, अरे सीना तान के, तान के, अरे कदम बढ़ा के, अरे कदम बढ़ा के, अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे मोदी तेरी हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे मोदी तेरी हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी।
दूसरी हमेशा की तन्हाई मार गई, तीसरी खुदा की खुदाई मार गई, नोटबंदी से गरीबों की गरीबी मार गई, बाकी कुछ बचा तो महंगाई मार गई, महंगाई मार गई, बाकी कुछ बचा तो महंगाई मार गई, महंगाई मार गई.
बरोबर आज एकसष्ट दिवस होत आहेत. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी नोटाबंदीच्या बद्दलचा जो निर्णय घेतला, देशातल्या सव्वाशे कोटी जनतेने त्या गोष्टीला पाठिंबा दिला. तुम्ही विचार करा, पन्नास दिवसामध्ये सहा हजार एकशे पंचवीस कोटी दिवस हे आपण सहन केले, परंतु जो शब्द पंतप्रधानांनी दिलेला होता, आज एकसष्टाव्या दिवसामध्ये काय पाहायला मिळतं? त्यांनी सांगितलेलं होतं महागाई बंद कमी करू, आज महागाई कमी झाली का? त्यांनी सांगितलं होतं काळा पैसा बाहेर काढू, आज काळा पैसा बाहेर निघाला का? पंतप्रधानांनी सांगितलं होतं की जुन्या चलनामध्ये नकली नोटा आल्या, मग आता दोन हजारामध्येच नकली नोटा कशा आल्या? याचं उत्तर पंतप्रधान देऊ शकत नाही का? तुम्ही जर भ्रष्टाचार कमी करायला निघालेला होता तर हजार पाचशेची नोट रद्द केल्यानंतर त्याच्या आपल्या नोटा काढायला पाहिजे होत्या. समजा दोनशेची नोट आहे किंवा शंभरची नोट आहे, या नोटा काढायला पाहिजे होत्या. उलट काळा पैसा जे साठवतात ते साठवणूक करणाऱ्यांचा फायदा नरेंद्र मोदी साहेबांनी केलेला आहे. दोन हजाराची नोट त्यांना त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आज निव्वळ अडाणी अंबानी सारख्या मोठ्या उद्योगपतींना जगवण्याचं काम, त्यांना अतिश्रीमंत करण्याचं काम चाललेलं आहे. अजूनही म्हणतात आठवड्यामध्ये चोवीस हजारच काढायचे, महिन्याला इतकेच काढायचे. हे बंधन किती दिवस सहन करायचं? मोलमजुरांचा पगार कसा द्यायचा? देशाचं पंतप्रधान होण्याच्या आधी त्यांनी देशाच्या सव्वाशे कोटी जनतेला सांगितलं, मी परदेशातला काळा पैसा आणीन आणि सगळ्यांच्या अकाउंटला पैसा देईन. गर्दे परदेशातनं नरेंद्र मोदी साहेबांनी अडीच वर्षात फुटी कवडी पण आणलेली नाही, तांबडा पैसा देखील आणला नाही. एवढं अतिशय बेभान खोटं बोलण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी त्या निमित्तानं केलं आणि आता मात्र या निमित्तानं लोकांची दिशाभूल करण्याचं काम हे त्यांचं चाललेलं आहे. कुठेही अतिरेकी कारवाई कमी झालेल्या नाहीयेत, उलट अतिरेकी कारवाई वाढलेल्या आहेत. उलट त्या ठिकाणी पाकिस्तानमधनं हल्ले तुमच्या माझ्या भारतावर वाढलेले आहेत. आपल्यातले जवान शहीद होत आहेत, त्यांच्या वीर पत्नी त्या ठिकाणी त्यांचा संसार त्या ठिकाणी उद्ध्वस्त होतोय.